आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. दुपारचं 1:40 झालेली आहेत. प्रसारित करीत आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. लेखक आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत.
यवतमाळ जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा घेणारं हे यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. आगामी काही महिन्यात कोविड प्रतिबंधात्मक लस उपलब्ध होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यात लसीकरणाच्या दृष्टीनं करण्यात येणाऱ्या अंमलबजावणीचा जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी आढावा घेतला. लसीकरणाच्या प्रशिक्षणाबाबत सूक्ष्म नियोजन करा. कोविड लसीकरण हे इतर लसीकरण कार्यक्रमापेक्षा पूर्णतः वेगळे आहे आणि पहिल्यांदाच ही लस उपलब्ध होणार आहे. त्यामुळे यात कोणतीही चूक होणार नाही याची दक्षता घ्यावी. कोल्ड चेन आणि पुरवठा चेन याबाबत योग्य नियोजन करून ठेवा. लसीकरणाबाबत जनजागृती करण्याकरता धार्मिक नेत्यांना समाविष्ट करून घेणं आवश्यक आहे. तसंच तालुक्यातून रोज 50 याप्रमाणे जिल्ह्यात एका दिवसात किमान 800 नमुन्यांची चाचणी करा, अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केल्या. यवतमाळ जिल्ह्यात हिवाळ्याच्या दिवसांमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं रब्बीतील शेतपिकांना फटका बसला. त्यातल्या त्यात वातावरणातील बदल, धुकं आणि आभाळ यामुळे देखील तूर, गहू, चणा या पिकांना फटका बसला. तर अन्य रोगामुळे देखील तूर उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. आधीच परतीच्या पावसानं शेतपिकांची प्रचंड हानी केली असताना आता पुन्हा अवकाळी पाऊस बरसल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. पांदण रस्ते योजनेअंतर्गत यवतमाळ जिल्हास्तरीय कार्यकारी समितीची आढावा बैठक जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. बैठकीत पांदण रस्ते भाग ब अंतर्गत सुरुवातीच्या टप्प्यात 1500 कामं घेण्याबाबत सूचना देण्यात आल्या. तसंच या योजनेअंतर्गत वापरावयाच्या निधीच्या स्रोताबाबत चर्चा करण्यात आली. संबंधित रस्त्यांकरता निधीच्या स्रोताबाबत प्रस्ताव आणि जिल्हास्तरावर सादर केलेल्या कृती आराखड्यातील मंजूर रस्ते संबंधित ग्रामपंचायतीचा ठराव जिल्हास्तरावर उपविभागीय अधिकाऱ्यांनी तात्काळ सादर करावा. तसंच लोकसहभाग अंतर्गत सुद्धा काही कामं करून घ्यावीत, अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केल्या आहेत. कर्जमाफी योजनेत पात्र असूनही कर्जमाफी योजनेचा लाभ न मिळाल्यानं आत्मदहनाचा इशारा देत यवतमाळ जिल्ह्यातील कार्यालयावर निघालेल्या 100वर शेतकऱ्यांना यवतमाळ आणि घाटंजी पोलिसांनी ताब्यात घेऊन स्थानबद्ध केलं. घाटंजी तालुक्यातील ग्रामविविध कार्यालय सहकारी संस्था मर्यादित शाखा शिरोली इथल्या सभासद शेकडो शेतकऱ्यांनी कर्जमाफी योजनेचा लाभ मिळावा म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आत्मदहनाचा इशारा दिला होता. सरकारच्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017च्या कर्जमाफीपासून हे शेतकरी वंचित आहेत.
यंदाच्या खरीप हंगामातील कापूस विक्रीसाठी 1 लाखावर शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली असली तरी शासकीय खरेदी केंद्र पूर्ण क्षमतेनं सुरू न झाल्यामुळे खासगी बाजारातच कापूस खरेदीसाठी मोठी उलाढाल सुरू आहे. यंदा आधीच वेळ निघून गेल्यावर उशिरानं कापूस खरेदीला सुरुवात झाली. त्यात अवकाळी पाऊस आणि बोंडअळीनं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. यवतमाळ जिल्ह्यात मोजकेच खरेदी केंद्र पणन महासंघ आणि सीसीआय मार्फत सुरू झाले असून अनेक तालुक्यातील शेतकऱ्यांना नाईलाजास्तव खासगी खरेदी केंद्रावरच जावं लागत आहे. त्यामुळे राज्यात कापूस पणन महासंघ आणि सीसीआयच्या केंद्रांच्या तुलनेत खासगी बाजारातील कापूस खरेदीची उलाढाल तब्बल 2 लाख क्विंटलवर गेली आहे. जिल्ह्यात सीसीआयनं आतापर्यंत 84,000 तर पणन महासंघानं केवळ 31,000 क्विंटल कापसाची खरेदी केलेली आहे. खरेदी केंद्र सुरू होतील, परिणामी खासगी बाजारात कापसाला भाव मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना असल्यानं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी घरीच कापूस साठवून ठेवला आहे. ओबीसी जनमोर्चा आणि भारतीय पिछडा शोषित संघटनेच्या वतीनं ओबीसी संघर्षाची वारी आमदाराच्या दारी या अभियानाअंतर्गत यवतमाळचे आमदार मदन येरावार, जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांना ओबीसी व्हीजे संघर्ष समिती, ओबीसी जनमोर्चा, महात्मा फुले समता परिषद आणि इतर ओबीसी संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. निवेदन स्वीकारताना पालकमंत्री म्हणाले, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे ओबीसीच्या बाजूनी आहेत. आपल्या मागण्यांवर लवकरच तोडगा निघेल असं आश्वासन त्यांनी दिलं. ओबीसींची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. ओबीसी मेगा भरती तात्काळ सुरू झाली पाहिजे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये असलेले ओबीसींचे 14% आरक्षण हे 19% झाले पाहिजे, अशा मागण्या निवेदनातून करण्यात आल्या. जिल्ह्यातील 0 ते 5 वयोगटातील बालकांसाठी 17 जानेवारी 2021 रोजी पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्ह्यात अपेक्षित बालकांची संख्या 2,65,253 असून 2642 बूथचं नियोजन करण्यात आलं आहे. तसंच कोणताही बालक लसीकरणापासून वंचित राहू नये म्हणून आरोग्य विभागाच्या वतीनं शहरी आणि ग्रामीण भागात गृहभेटीतून बालकांना लस देण्यात येणार आहे. या अनुषंगानं जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा दक्षता समितीची बैठक घेण्यात आली. याबरोबरच यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. नमस्कार.
FM बँडच्या 101.7 मेगाहर्ट्झवर श्रोते हो, आपण ऐकत आहात आकाशवाणी औरंगाबाद.